नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे रविवार, सकाळ सकाळ हॉटेलला आलोया आणि मटण आपण शिजाय घातले. आज तीन बोकडं घातले ती. आज लवकर आलतो आज जरा मी पण, आणि मटण पण लवकर आलो होतं, त्यामुळे काय विषयच नाही. आज लवकरच जेवण तयार होणार आहे. आज रविवार असल्यामुळे मटण शिजाय घातलेलं आहे मस्तपैकी आणि पुढची भाजीची तयारी चालू आहे. भाऊसाहेब लसूण नीट करत्यात. भाऊसाहेब उरका.
बोला. या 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 या, भाजी तयार होते लवकर अकरा पर्यंत.
हा, तर चालू आहे सगळी तयारी. मालक आल्यात, तुम्हाला दाखवतो.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर मी आले हॉटेलला. तर चला म्हणलं हॉटेल बघावं. खरं तेच ह्या हॉटेलला आली आहे. तर हो का, इकडून आलेली मी अशी. हो का, लोक जेवण चाललंय. इथून आत एंट्री आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे कुठं हॉटेल आहे. तर आपलं Baramati M I D C C T N चौकात रॉयल इन हॉटेल आहे. तर हॉटेलचं नाव आहे खरं तेच, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मी सुद्धा पहिल्यांदाच आली या हॉटेलमध्ये. तर तुम्हाला हॉटेल दाखवते. तुम्हाला तर काही माहितीच आहे कसं हॉटेल आहे कसं नाही. तर मी पहिल्यांदाच आली हॉटेलमध्ये. तेव्हा जिनाच चढते. लिफ्ट पण आहे, लिफ्टची सोय पण आहे इथं. लिफ्टमधनं मी पण सुरुवातीला गेली वर नानांबरोबर मगाशी, तर आता खाली गेली होती. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा. तर आता जिन्यानीच चालली वर. हो का, दिसत असेल तुम्हाला. तर हो का बघा, आली हॉटेलला. बघा कसं आहे हॉटेल. नानांनी तर तुम्हाला दाखवलंच आहे, पण मी व्हिडिओ काढला नव्हता. तर चला म्हणलं एक व्हिडिओ काढावा. आता हॉटेलमध्ये आली. तर गर्दी बघा, मग अशी बरीच गर्दी होती, आता कमी झाली. तर तुम्हाला सुरुवात किचनपासनं करते. तर आता किचनमध्ये आली मी आता.
बघा कसं किचन आहे बघा, कशी ताटं लावले तर बघा, ही ताटं लावले तर आता ह्या हॉटेलवरती सगळ्या. तर इथं भाकरी चालल्यात बघा. हो का, आपण सुरुवातीला म्हणलं चुलीवल्या भाकरी, तर कसं आहे मित्रांनो, ही चौथ्या मजल्यावर असल्यामुळं काही चूल करता येत नाही त्यामुळे. तर पहिलं कसं खाली होतं त्यामुळं चूल ही जमत होती करायला, चौथ्या मजल्यावर असल्यामुळं नाही चूल करायला. इथं बघा पातेली कशी असते म्हणाले, एक सुपाची, एक भाताचं, करीचं, सगळं वेगवेगळे. तिकडं सूप आहे बघा मोठ्या ह्याच्यात. तर नानांची बघा धावपळ काय चालली. किती कापले नाना आज?
हम्म?
किती कापले?
तीन.
तीन. आज कोणावर आहे?
आज आहे रविवार, आता आज नाना गेल्यात.
तरी तीनच कापले का तुम्ही रविवार असून?
आज आज कापायला लागले.
लय गडबड चालली नानांच्या मागं.
हा मग वेळ पण नाही बोलायला.
नानांना वेळ पण नाही बोलाय बघा की रोज तर हॉटेलवरच असतात, सकाळचं उठलं की हॉटेलवर, संध्याकाळचं कंपनी आणि आणि आता मी घरी वेळ द्याय नाही बोलायला, तुम्ही हॉटेलला आले आज, म्हणलं चला हॉटेलला जावं.
मला किती काम असतं ना त्या मामीला विचार. मामी मी आल्यापासून बसून असतो का हो?
बाबा नाना कसं मोहर मोहर पळते आणि मी मागं मागं पळते काय
ए, तिकडे गेली का आतमध्ये?
नाही. तर भारी वाटते बरं का इथं आल्यावर, मस्त गार जेवण चाललेलं आहे. तर कसं आहे क्वालिटी?
एक
एक नंबर आहे ना?
छान आहे, छान.
आवडली भाजी तुम्हाला? कुठून आलाय तुम्ही?
आम्ही मामाच्या गावनं बरणेवाडी, इंदापूर.
बरणेवाडीवर.
हा, काय रोज ऐकत होतो आम्ही नुसतं, दिसा नाही की मी त्या ऐकत होतो, म्हणलं आज पाहू, आधी संधी तर आज.
बरेच लांबून आलाय. हा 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 बर बर.
छान.
इकडे सुद्धा ह्या पण टेबलला भरपूर गर्दी आहे. तर कशी क्वालिटी आहे?
जेवायचं जर असेल तर फक्त एकमेव जागा जी खरं आहे तिथंच जेवा.
हा
मनासोक्त जेवण मिळत आणि अंतकरणापासून जेवचाल.
हा
मटणाच्या हारी जाऊ नका. त्याच्या रस्सा भाकरीत भातात चव आहे, ते मग शेवटला मटणात चव आहे, हे लक्षात ठेवा. किती बी मटण खावा, किती बी भाकरी खावा, अनलिमिटेड, एक नंबर जेवण.
रस्ता चांगला आहे, तो बी भात सगळा.
एक नंबर, एक नंबर.
तर दादा कशी क्वालिटी?
नमस्कार, छान आहे, छान.
छान आहे ना? कुठून आलाय तुम्ही?
आम्ही इथलेच आहे, बारामती. ए भैया हे होय.
बारामतीतले का तुम्ही? तर एकंदरीत सगळ्यांना भाजी आवडलेली, क्वालिटी मस्त या. तर दादा ताई कशी क्वालिटी आपल्या हॉटेलची? एकच नंबर ना? तर करा पोटभर जेवण. तर सगळ्यांच्या तोंडून ऐकलंय की क्वालिटी चांगली आहे, तर सगळ्यांनी या खरं तेच या हॉटेलला भेट द्यायला. तर का मालकीनबाई बसले तर आणि मालकाची पण गडबड चालली आहे. तर हो का मग मालकीनबाई काय माहिती आता रविदादाचं काय चाललंय, लय गडबड बाबा.
काय नाही, एकदम निवांत.
आमच्या घरी तर यायला वेळ नाही, तर आम्ही हॉटेलला आलोय गाडी घ्यायला. म्हणलं हाताचं ऑपरेशन झालंय, म्हणलं चला, आणि आम्हाला लावलं भाकरी भाजायला.
हा, आणि नानीला लावलं काम करायला. असं त्या नेमक्या बायका आता.
आम्हाला पण असा मुहूर्त सापडला की हॉटेलला यायला आणि बायकाच नाहीत, पण असं जाऊ द्या
असू दे पण.
नाना म्हणजे कसं हक्काचा माणूस, नानी भाकरी करा म्हणजे करणार.
त्या निमित्ताने तरी.
नानी पण नानीचा हात लागला म्हणजे काय सोपं आहे होय.
मग काय त्या निमित्ताने तर आमची मदत, तशी तर काय कुठं आमची मदत तुम्हाला हिसवायची नाही.
मी आता नानांना म्हणलं होतं रोजच घेऊन येतो, नाना म्हणलं नको, तिला जमतंय का?
तो का ज्ञानेश्वरीचं काहीच काम चाललंय या. लिंबू कांदा चिरती ती पण, तर तिची पण लय धावपळ आहे, गडबड आहे, ती पण मदत करते.
आज सुट्टी होती ना, नाही तर.
हा तर सुट्टी आज रविवारची पण आली या.
आणि आज ऋतुजा आंटी नव्हतं ना, मग लिंबू कांदा.
तर छान आहे या. हे असं ही नाही की आपलं हॉटेल आहे आपण कसं काम करायचं, ते घरच्यासारखं करते बघा पळू पळू सगळं काम तर करू लागते. छान आहे या, सवय तिला पण कामाची, आणि अशीच सवय चांगली वाटते की मदत करायला, आहे का नाही ज्ञानेश्वरी? कितीला आहे तू आता? सातवी. अभ्यास करत जा.
अभ्यास करते की सगळा अभ्यास करून आली, घरी काम पण
हा नाही तर इथं येऊन इथं येऊन नुसतं कांदा टमाट्याची चिरती तू लिंब अशीच ही.
नाही. घरी काय म्हणजे अभ्यास सगळं केलं, घरी काय काम पण नव्हतं. आणि आजी झोपले असते मग काय, मग मग तिकडे मदत करते.
बर बर. तर बाय मित्रांनो, कसा व्हिडिओ वाटतोय ते सांगा कमेंट करून.